तुम्ही पण कसे घरी असाल ना, आईला बहिणीला असं मदत करायची की ते मोदक सगळ्या आम्ही सगळ्यांना वाटतो. म्हणजे आरती असते ना, आरतीवाली माणसं असतात ना, त्यांना वाटतो. जेव्हा मी त्यांना सगळ्यांना वाटायला नेतो, पण सगळ्यांच्या आधी आमच्या ताटातले मोदक संपतात.
होय. हे बघा.
आई, मी तुला पटापट गोळे करून देतो.
चालेल, दे पटकन. होय, कामात कोण हात नाही धरणार, काम बाकी पटापट करणार सगळं. त्याच्यामुळे असे मोदकावर असे फोड दिसत आहे आणि त्याच्यामुळे मोदक कसा खुसखुशीत. मी तुम्हाला फोडून पण दाखवते मोदक. किती भारी झालाय बघा, रसरशीत झालाय. नमस्कार.
नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत गजने. मी तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो.
तळणीचे मोदक, तळणीचे खुसखुशीत मोदक करून दाखवणार आहे.
आई एकदम भारी मोदक बनवते ना, आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा, तुमचे मोदक एक नंबर आणि खुसखुशीत होणारच.
तर आज मी तुम्हाला हे मोदक साध्या सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे.
काय वेळा कसे मोदक थंड झाले ना की चिवट होतात, पण आज आई तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीत खुसखुशीत मोदक बनवून दाखवणार आहे. आता आपण पटकन मोदकाची तयारी करून घेऊया. आईला आम्ही मदत करतो.
चालेल.
आई, मी तुला पटकन खोबरं किसून देतो.
चालेल, मी गूळ कापते मग.
होय, पहिला नारळ फोडूया.
फोड. एका नारळाचे बास होती ना?
होय.
काय बे?
हा, एका नारळाचे बास होतील आपल्याला.
आणि गूळ आपल्याला ना असं किसून घ्यायचं आहे चांगलं असं.
नारळ फोडलाय, शीर काढून घेतो.
विलीवर किंवा सुरीन असे गट्टे नाही ठेवायचे. गट्टे ठेवलात ना की गूळ कसं विरघळत नाही पटकन. काय अबे?
हा, पटकन विरघळत नाही, वेळ लागतो.
हा, अभि माझ्या घरात असला ना की सगळी मला मदत करतो. हा.
होय, म्हणजे गणपती टाइमला कसे आम्ही जास्त प्रमाणात मोदक बनवायचो ना, 2-3 नारळाचे बघ 2-3 बनवायचो.
होय,
मग तेव्हा आम्हाला दादा मदत करायची, खोबरं वगैरे किसून देतो मग.
तेच.
तुम्ही पण कसे घरी असाल ना, आईला बहिणीला असं मदत करायची.
आणि लवकर होतं ना मग, नैवेद्य असतो सणांच्या दिवशी, असं गडबड असते.
गडबड असते.
आणि मदत केली एकामेकाच्या साह्याने केलं ना की पटकन होतं मग.
आणि मोदक करायला बघा कसा थोडा वेळ लागतो ना.
उशीर लागतो जरा.
आणि या रेषा आहे ना त्या काढायच्या आठवणीन, बारीक बारीक तरी पण काढून घ्यायच्या. नाही तर काढला तर कसं ह्या खोबऱ्यामध्ये पडणार. किंवा काय करायचं, ही मागची बाजू आहे ना पाण्यात भिजवायची, ते बरं.
हा, म्हणजे ते ओलं करायचं.
होय.
आणि गुळाचं माप कसं आहे आपल्या खोबऱ्यावर, आपल्याला मोदक किती बनवायचे आहेत काय?
हा, त्या अंदाजाने घ्यायचंय.
हा. म्हणजे आधी खोबरं आपल्याला मापून घ्यायचं आहे. हा, म्हणजे डबा भरायचा असा मापायचा डबा. एक डबा जर खोबरं असेल ना, पाऊण डबा आपल्याला गूळ घ्यायचा आहे, किंवा एक डबा गोड कोणाला आवडत असेल तर एक डबा घेतला तरी पण चालेल, पण पाऊण डबा घेतलात ना तर बरोबर होतात अगदी मोदक. हा.
होय.
परफेक्ट होतात चवीला.
हा, जर कमी हवं असेल गूळ ना तर अर्धा डबा घ्या.
हा.
पण असं हे आम्ही दाखवतोय ना त्या प्रमाणात तुम्ही मोदक केलात ना की भारीच लागतात.
आई एक नंबर मोदक बनवते.
होय.
होय, भारी होतात आईचे मोदक. म्हणजे ते चिवट होत नाहीत. काही वेळेला बघा गव्हाचे मोदक आहेत ना, ते काय बघा थोड्या म्हणजे चिवट होतात असे, चावायला म्हणजे कंटाळा येतो मग.
हा, चिवट होतात.
पण आईचे मोदक ना, आईचे मोदक ना छान खुसखुशीत होतात.
होय, चावत नाही.
हा, तुम्ही अशीची अशी रेसिपी ना नक्की ट्राय करा, भारी होतात.
होय. आता आता आईचेच कशाला, माझं बघून बाबेचे सुद्धा एकदम चांगले होतात मोदक.
<laughs>
बाबे तर माझी सुगरणच आहे.
आता मी तुम्हाला आठवण सांगतो, गणपती जातो ना म्हणजे यायच्या वेळी उकडीचे मोदक असतात आणि जायच्या वेळी तळणीचे मोदक असतात. जवळ आता आई, आता तुम्हाला आम्ही एक नारळाचे बनवून दाखवतोय, पण जायच्या वेळी कसं आई 4 ते 5 नारळाचे मोदक बनवते.
होय.
संध्याकाळची आरती झाली की ते मोदक सगळ्या आम्ही सगळ्यांना वाटतो, म्हणजे आरती असते ना, आरतीवाली माणसं असतात ना त्यांना वाटतो. जेव्हा मी त्यांना सगळ्यांना वाटायला नेतो, पण सगळ्यांच्या आधी आमच्या ताटातले मोदक संपतात.
होय.
होय. <laughs> म्हणजे शेवटच्या दिवशी ना बऱ्यापैकी सगळ्यांचे तळणीचे मोदक असतात.
<laughs>
होय.
हा.
तेव्हा कसं सांगायची गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा ना आमच्याच ताटातले मोदक संपतात.
होय.
इतके आवडतात सगळ्यांना ते मोदक नाही.
होय.
आता आपल्याला काय करायचंय बघा, हे पांढरं पांढरं खोबरं आहे ना जेवढं ते तेवढं घ्यायचं. जराशी काळी बाजू यायला लागली ना ती घ्यायची नाही आपल्याला. हे पांढरं पांढरं असं आहे ना ते घ्यायचं आठवण, हे लक्षात ठेवा. पुढचं शिल्लक असेल ना ते दुसऱ्या दिवशी भाजीला वापरायचं.
हा.
हा, आता हे माझं खोबरं पण किसून झालंय, आईचा गुळ पण कापून झालाय, चिरून झालाय.
हा. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ कसं आधी मळून ठेवायचं म्हणजे मुरतं चांगलं मग हवे ना असं.
हा.
त्यासाठी इथे मी मीठ घेतलंय. जसं आपण चपातीचं मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला त्याच्यात तेलाचं मळून टाकायचं आहे, म्हणजे त्याच्यामुळे मोदक असे खुसखुशीत होतात.
हा, हीच ट्रिक आहे आईची.
हा, असं.
नेहमी आई ना तेलाचं मोहनच टाकते, त्यामुळे मोदक छान खुसखुशीत होतात.
हा, मीठ घेतलंय आणि आता आपण पीठ भिजवून घेऊया, गव्हाचं पीठ. हा, आणि पिठाचा अंदाज तुम्हाला सांगते, एक डबा जर खोबरं असेल ना तर एक डबा आपण पीठ घ्यायचं. पण हे अंदाज कमी जास्त होऊ शकतो पिठाचं, म्हणजे का माहितीये, काही जण मोदक कसे छोटे करतात, मोठे करतात, काय हवे.
हा, काही जण सारण त्यामुळे जास्त भरतात, कमी भरतात, त्यामुळे त्याचं प्रमाण आहे ना हे कमी जास्त होऊ शकतं.
हा, होतं.
पण सुरुवातीला आपण एक डबा खोबरं घेतलं असेल तर एक डबा पीठ घ्यायचं.
हा, असं. आणि राहिलं पीठ ना तर आपण पुऱ्या करू शकतो.
हा, छान होतात पुऱ्या.
असं. हा बाबा, तेल गरम करून दे जरा.
आई हे घे तेल.
हा दे.
आपला पिठाचा अंदाज बघायचा आणि तसं आपण तेल घ्यायचं. आता मी एक डबा पीठ घेतलंय ना, 2-3 चमचे आपल्याला फक्त तेल घ्यायचं आहे. असं आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. हा, हे बघा, असे बुडबुडे यायला पाहिजेत. आणि कावीलत्यान चमच्यान घ्या, असं चमच्यान आपल्याला हे सगळं तेल असं लावून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं पिठाला तेल लावून घ्यायचं. हे बघा, तेल सगळं चोळून झालंय पिठाला. आता आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. ते चपातीचं मळतो ना तसं आपण हे मळून घ्यायचं पीठ चांगलं. जास्त असं नरम पण करू नका, हा, पातळ करू नका.
काही जण बघा नवशिके असतात, मी त्यांना करायला भीती वाटते ना आई.
होय,
पण कसं एकदा केल्याशिवाय पण समजत नाही,
करून बघितल्याशिवाय पण समजणार नाही.
होय, एकदा तुम्ही असे करून बघितलात नाही, एकदा तुम्हाला जमलेत, कॉन्फिडन्स आला की ह्याच्या पुढे नेहमीच तुम्ही बनवाल ना.
होय, पण आपण तो व्हिडिओ पूर्ण बघायला लागतो, काय बे काय टाकलेलं आहे काय नाही, आणि आपण असं अचानक करायला जातो मग माझे असे नाही झालेत, असं होतं.
होय,
म्हणून आपण पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय आपल्याला समजत नाही.
आता हे तेल टाकायचे बघा, तुम्ही स्किप करून बघितलात आणि स्किप केलात, त्यामध्ये तेल टाकायचं हे तुम्ही निघून गेलं त्यातनं की पूर्ण मोदकाची चवच वेगळी लागते ना.
हो, खुसखुशीत होणार नाही.
होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण नक्की पहा.
हा, हे बघा, असं मळायचं पीठ, एकदम पातळ नाही, म्हणजे कसं पारी पण लाटताना आपल्याला कसं लाटता आली पाहिजे नाही बे?
हा,
अशी असं मळून घ्यायचं पीठ. आणि आता आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे वरनं, आणि परत आपल्याला पीठ मळायचं आहे हे. आणि सारण करेपर्यंत मग हे पीठ ना चांगलं मुरतं. हे बघा, पीठ असं चांगलं मळून झालंय. झाकण ठेवायचं आणि थोडा वेळ आपल्याला हे सारण करेपर्यंत पीठ असं मळून ठेवायचं. बघा कसं मस्त मळलंय ना.
होय.
हे बघा, असं झाकून ठेवायचं. आणि आता आपण सारण करून घेऊया. आता आपण खोबरं आणि गूळ मापून घेऊया. त्यासाठी बघा अशी वाटी घ्यायची. तुमच्याकडे म्हणजे खोबरं कसं किती आहे त्या अंदाजानुसार आपण भांडं पण घ्यायचं असं. पण खोबरं ना आपण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे कसं खोबरं हलकं असतं आणि गूळ कसा जड पदार्थ असतो, म्हणून खोबरं असं दाबून घ्यायचं. हे बघा, वाटी अशी दाबून घ्यायची आणि हीच वाटी आपल्याला पाऊण वाटी असं गूळ घ्यायचं आहे. हे बघा, पाऊण वाटी गूळ घेतलाय. कढई ठेवली आहे तापत. गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे आधी. हा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आधी, कमी गॅस करून. आता ह्या सारणात आपल्याला 1 चमचा असं तूप टाकायचं आहे. बघा, 1 चमचा असा भरून टाकायचा. ही सुगंध भारी येतो तुपाची
आणि चव पण मस्त येते.
तुम्ही उकडीचे मोदक बनवा किंवा तळणीचे बनवा, सारण चांगलं असलं ना की मोदक असा खाल्ल्यासारखा वाटतो ना आई?
खाल्ल्यासारखा वाटतो.
एक खाल्लं तरी मन प्रसन्न होतं.
होय. मग गॅस कमी करून आपल्याला हे गूळ आहे ना खोबऱ्यात चांगलं विरघळून घ्यायचं. गूळ बघा विरघळलंय. आता आपल्याला ह्याच्यात वेलची पावडर आणि जायफळ पावडर थोडीशी टाकायची आहे, म्हणजे सुगंध पण भारी.
होय, आणि जायफळ आणि वेलची एकत्रच पूड करून घेतली आहे.
हा, आणि चांगलं बघा गूळ वितळलाय. आता आपल्याला गॅस थोडासा वाढवायचा आणि चांगलं रसरशीत असं सारण करून घ्यायचं मस्त. ओलं ठेवायचं नाही हा जास्त, असं रसरशीत करायचं.
मी त्यामध्ये ना गुळाचं पाणी अजिबात राहता कामा नये.
हा, कसं रसरशीत झालंय बघा मस्त. असं आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचं. पीठ बघा असं झाकूनच ठेवायचं, नाहीतर मग कसं उघडं ठेवलात ना की पीठ कसं सुकतं मग. हे बघा असं एवढा गोळा घ्यायचा आणि पीठ लावायचं आपल्याला असं थोडंसं. आपल्याला पारी करून घ्यायची. हा, हातान पण तुम्हाला करून दाखवणार आहे हा. हे बघा एवढी अशी पारी करून घ्यायची, पातळ अशी लाटून घ्यायची आणि त्याच्यात आता हे असं सारण भरायचं आहे. कसं दिसतंय बघा भारी सारण काय हवे,
मस्त दिसतंय.
आणि असं हे बोट आहे ना हे असं मध्ये टाकायचं, पूर्ण लांब धरायचं हे बघा. आणि लांब असे कळ्या येतात मग चांगले आणि दिसतात चांगले. हे बघा खाली बोट टाकायचं, हे बोट आहे ना ते पूर्ण असं खाली टाकायचं हा, आणि घट्ट अशा असं हे दाबायचं, ही दोन बोटं दाबायची ती बघा. ही पारी कशी पसरते गव्हाच्या पिठाची. आपण हे हात असा धरायचा आहे, असा नाही धरायचा, असा हात धरायचा आहे आपल्याला. हे असे घट्ट घट्ट करायचं हा. हे बघा घट्ट धरायचे असे. असे कळ्या पाडून झाले की आता आपल्याला असं करायचं आहे हे बघा. आणि अलगद हातान दाबायचे आहे, जोरात नाही दाबायचं, म्हणजे ते कळे आहेत ना ते मग दिसत नाही. असे दाबायचे बघा. आणि हे असं दाबायचं आहे. गव्हाच्या पिठाचे मोदक कसे बाबे सोपे करायला नाही, हा बघा
सोपे, पटपट वळले जातात, आकार लगेच घेतात. भारी झालाय.
होय, परत एकदा तुम्हाला दाखवते आणि हातान सुद्धा तुम्हाला पारी करून दाखवते गव्हाच्या पिठाची. सारण घ्यायचं.
सारण जर चविष्ट असलं ना आणि वरचं ते आवरण खुसखुशीत असेल ना तर मोदक खायला भारी लागतो.
हा भारी लागतो.
असं हलक्या हाताने दाबत यायचं. बघा किती भारी झालाय मोदक. हा उजव्या हाताचा अंगठा आहे ना, हा असा मध्ये ठेवायचा आणि डाव्या हाताच्या ह्या दोन बोटांनी अशी पारी अशी दाबत जायची. बघा कडा दाबत जायच्या. अगदी साधी सोपी पद्धत. चिकटत असेल ना हाताला जरासं असं पीठ लावायचं, म्हणजे चांगली सरसरत पटापट होतात मग. हे बघा अशी आपल्याला पारी करून घ्यायची. हे बघा.
आई, मी तुला पटापट गोळे करून देतो.
चालेल, दे पटकन, म्हणजे कसं मग लगेच होईल. जास्त पीठ पण घेऊन आपल्याला गोळे करायचे नाही आहेत, म्हणजे का नाही तर पीठ पीठ लागतं मग, म्हणून काय बी.
होय, सगळे गोळे करून झालेत आहे.
होय, कामात कोण हात नाही धरणार, काम बाकी पटापट करणार सगळं. थोडे झालेत आहेत, थोडे मग तळून घेते. बाबा तेल ठेव तापत जरा.
बारीक करू की?
हा बारीक करून ठेव, म्हणजे तापेल तोपर्यंत.
चालेल.
मोदक बघा करून झालेले आहेत, आता आपण तळून घेऊया. तेल तापलंय बघा, असं बघायचं आपल्याला तेल तापलेलं. हा तेल तापायला पाहिजे, नाही तर तेलकट होतील ना मोदक कमी तेलात जर तळलात तर.
होय.
असं आता हे एक एक मोदक आपण सोडूया. असे मोदक बघा उलट सुलट करून चांगले असे तळून घ्यायचे. असे सोडलात नाही, असे ठेवलात ना तर खालचीच बाजू फक्त भाजते, म्हणून आपण असे उलट सुलट करायचे आहेत.
जरासे फिरवत राहायचे चमचा.
हा फिरवत राहायचे, म्हणजे सगळी बाजू अशी पूर्ण भाजते. मोदक असे चांगले तळून झाले आहेत बघा, काढून दाखवते तुम्हाला, दिसतातच भारी आहेत. काय हवे?
होय.
आणि मोदकावर बघा कसे फोड दिसतात आहेत ना, कारण का माहिती आहे आपण मौन टाकलंय ना तेलाचं, त्याच्यामुळे असे मोदकावर असे फोड दिसतात आहे आणि त्याच्यामुळे मोदक कसा खुसखुशीत. मी तुम्हाला फोडून पण दाखवते मोदक. आपण तेलाचा अंदाज घ्यायचा, मग आपण जास्त असे टाकले ना तरी पण चालतील. काय हवे?
हा
असं मीडियम गॅस करून आपल्याला हे मोदक चांगले असे तळून घ्यायचे.
म्हणजे ते पीठ शिजतं ना, भाजतं तळतं जातं चांगलं.
नाही तर मग कसं कच्चं राहतं मग पीठ. सगळे मोदक मी हे तळून घेते.
आणि तेलाचं पण तुम्हाला सांगते, तेल आपल्याला कसं मोदक बुडतील इतकंच आपल्याला तेल घ्यायचं आहे. म्हणजे जास्त घेतलात तरी चालेल, पण कमी नको, म्हणजे मोदक उडायला पाहिजे तेलात.
कमी तेलात जर तळलात ना की मोदक छान एकसारखे तळले जात नाहीत, रंग सुंदर असा येत नाही,
रंग येत नाही चांगला.
एका बाजून भाजतात मग एका बाजून कसं त्यावरती डाग पडतो असा नाही,
हा असं होतात. आणि मोदक काढल्यावर पण आपल्याला अशी चाळण घ्यायची आहे आणि चाळणीत किंवा टोपलीत असे मोदक काढून घ्यायचे, नाहीतर मग असे शेदवतात ना ताटात वगैरे काढलं तर.
पाणी सुटतं.
हा, पाणी सुटतं म्हणून. आणि हे चाळणीत असे ओतायचे. किती भारी झाले आहेत बघा मोदक. आणि मोदक तुम्हाला समजत असेल किती खुसखुशीत मोदक झालाय बघा. एक मोदक मी तुम्हाला असा फोडून दाखवते. किती भारी झालाय बघा, रसरशीत झालाय.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तुम्ही पण असेच असे खुसखुशीत मोदक करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.